हॅलो, दीप प्रज्वलनाची सुरुवात.
प्रवीण दरेकर. मतदारसंघ तथा या संघाचे
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ, आला नाही का आवाज अजून? लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ, धन्यवाद. आज कंधार लोहा विधानसभा क्षेत्रातील माझ्या सर्व लाडक्या भगिनींचे आणि खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांचे लोकनेते माननीय चिखलीकर साहेब यांच्या सगळ्या लाडक्या बहिणींचा एक एकत्रित मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आला. ती माझी लाडकी बहीण योजना आणि त्या योजनेचे आणि उपस्थित असणारे गंगाप्रसाद यन्नावार, मारुती भाऊ पंढरे आणि उपस्थित सर्व समितीचे सदस्य सुद्धा, आज हा एवढा भव्य मेळावा आपण या ठिकाणी आयोजित केलाय. आणि प्रवीण भाऊ आणि चित्राताईंना मी नम्रतेने सांगते, ते अकरा वाजल्यापासून आमच्या या माता भगिनी आपल्या सगळ्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि आपणही बघतो, प्रवीणजी दरेकर साहेब आहेत, चित्राताई वाघ आहेत, या सकाळपासून विमानाने प्रवास करून पुन्हा गाडीने प्रवास करून आपल्याला भेटीसाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे जोरदार एकदा त्यांच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत आपल्या मतदारसंघात करायचं.
खोऱ्यामधील आमच्या या सगळ्या वाघिणी या ठिकाणी चित्राताईंचं आणि प्रवीणजी दरेकरांचं स्वागत करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. या गोष्टीचा खूप आनंद होतो की भारतीय जनता पार्टी आणि आपलं युतीचं सरकार हे सातत्यानं महिलांच्या विकासासाठी, महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करत असतात. आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण बघितलं असेल की आपल्या युतीचं सरकार आलं की त्यावेळेला लेक लाडकी योजना आली. आली का नाही आली? लाडकी लेक योजनेमध्ये मुलगी जन्माला आल्या आल्या पाच हजार, पहिलीला गेली की पुन्हा पाच हजार, चौथीला गेली की सहा हजार, सातवीला गेली की सात हजार, अकरावीला गेली की आठ हजार आणि अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार, असं मिळून एक लाख रुपये आपल्या लाडक्या लेकीला त्या ठिकाणी आपल्या मुलीच्या जन्माचा दर वाढला पाहिजे, तिचं शिक्षण झालं पाहिजे. आणि कुठल्याही आई वडिलाला आपली लेक कधीही जड नसते, पण तरीही मुलींचं संगोपन करणं थोडंसं कठीण वाटतं, मग त्यांच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे म्हणून लाडकी लेक योजना आपल्या भारतीय जनता पार्टी आणि युतीच्या सरकारने त्या ठिकाणी आणलं. माझ्या भगिनींसाठी पन्नास टक्के एस टी मोफत आणण्याचं काम भारतीय जनता पार्टी आणि युतीच्या सरकारने केलं. आज आपल्याला पन्नास टक्के मोफत एस टी आहे का नाही? आहे का नाही? मग आज आपण काय म्हणतो आपल्या पतिराजाला, तालुक्यावर तुम्ही जाऊ नका, मी जाते, पन्नास टक्के एस टी मध्ये मी जाते, आपलं जे काय काम आहे ते करून येते. म्हणजे अशा पद्धतीनं महिलांना सक्षम करण्यासाठी आपलं सरकार हे कायमच या ठिकाणी प्रयत्नशील आहे. माझ्या ज्या भगिनी ग्रॅज्युएट झाल्या, बारावीच्या नंतर त्यांना उच्च शिक्षण घ्यायचंय, तर ह्या भगिनींना आधी पन्नास टक्केची सवलत होती, पण आपलं भारतीय जनता पार्टी आणि युतीचं सरकार आलं, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आलं आणि त्यांनी आपल्या मुलींना बारावी नंतर जवळपास पाचशे सात कोर्सेस हे मोफत करण्यात आले. म्हणजे तिला कुठल्याही कॉलेजला ऍडमिशन घ्यावं म्हटलं तर तिला एकही रुपये त्या ठिकाणी फीस लागणार नाही. एवढी मोठी व्यवस्था आपल्या लाडक्या बहिणींसाठी आपल्या देवाभाऊनी त्या ठिकाणी केलेली आहे. माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींसाठी तीन सिलेंडर वर्षाला मोफत देण्याचं काम त्या ठिकाणी आपलं सरकार या ठिकाणी करत आहे. आणि आता आपण बघितलं असेल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, आणि या योजनेचं नाव घेतलं ताई की आमच्या भगिनींच्या चेहऱ्यावर इतकं सुंदर हसू येतंय की मी सांगता सोय नाही. कारण आमच्या भगिनी कष्ट करतात, काम करतात, घर सांभाळतात, आर्थिक नियोजन करतात, घरामध्ये काटकसर करून आपला संसार करत असतात. मग त्यामध्ये दुःख सुख आलं, त्यामध्ये दवाखाने आले, त्यामध्ये लेकरांची फीस आली, प्रवास आला, लग्न कार्य आले, आहेर आले आणि अशा वेळेला माझ्या भगिनींना जो त्रास होत होता त्या त्रासातून खऱ्या अर्थाने मुक्त करण्याचं काम आमच्या सगळ्यांचा, आपल्या सगळ्यांचे लाडके भाऊ देवा भाऊ यांनी निश्चितच केलं, याचा आनंद मला वाटतो. आपल्या सगळ्यांचे मुख्यमंत्री लाडके आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलं, फॉर्म भरताना अनेकांना अडचणी येत होत्या, कुणाचे ऑनलाईन व्हायचे नाही, कुणाचे केवायसी व्हायचे नाही, कुणाचे हँग होऊ लागले, कुणाचे त्रुटीमध्ये येऊ लागले. पण आपले मुख्यमंत्री आणि लाडके उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी असतील, अजितदादा पवार असतील, यांनी सांगितलं की ही योजना अजूनही तीस तारखेपर्यंत चालू राहणार आहे. त्यामुळे समजा मी या महिन्यात फॉर्म भरला तर मला मागच्या दोन महिन्याचे सुद्धा पैसे माझ्या खात्यात पडणार आहे. त्यामुळे प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये तीन महिन्याचे पैसे देण्याचं काम आपलं महायुतीचं सरकार करते आणि या महायुती सरकारसाठी आपण सगळ्या भगिनींनी एकदा जोरदार टाळ्या वाजवून या सरकारचं स्वागत करायचं. कारण या सरकारला कळलं की ही दीड हजार किंमत म्हणजे माझ्या भगिनीसाठी किती महत्वाची आहे. दीड हजारामध्ये आपल्याला आपला संसार करताना, एखादा व्यवसाय करताना आपण त्या ठिकाणी किती महत्वपूर्ण आहे. आता तर साडेचार हजार रुपये भेटू लागले. ताई, काही अनेक क्लिप आपण बनवल्यात मतदारसंघातल्या, ज्या भगिनींनी या साडेचार हजार रुपये मिळालेल्या पैशामधून व्यवसाय उभे केलेले आहेत आणि घराला आधार देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे आपण म्हणतो की माझ्या भगिनी अत्यंत काटकसरीने या पैशाचा वापर करतायत, उद्योजिका होत आहेत आणि खऱ्या अर्थाने आपल्या महाराष्ट्रामध्ये जितक्या पुरुषांची संख्या आहे पन्नास टक्के, तेवढीच महिलांची संख्या आहे. आणि आपल्या देवाभाऊला एक गणित कळलं की माझ्या बहिणीच्या हातामध्ये पैशाचा व्यवहार आला की माझी बहिणी प्रगतशील झाल्याशिवाय राहणार नाही, म्हणून ही आर्थिक चाबी आपल्या हातात देण्याचं काम आपल्या सगळ्या लाडक्या महायुतीने या ठिकाणी केलेलं आहे. चिखलीकर साहेबांच्या माध्यमामधून साहेबांनी कधी जात पात धर्म कधीच बघितला नाही, आलेल्या प्रत्येकाचं काम करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आज साहेबांच्या ऑफिसला बघा, घरी बघा, एक हजार लोक जवळपास आपली कामं घेऊन त्या ठिकाणी येत असतात. लोकसभेमध्ये काही कारणास्तव पराभव सुद्धा पत्करावा लागला, पण एकही दिवस घरी बसली.
कोण्याही पक्षातून निवडणूक लढली तरी मला विधानसभेत पाठवलं. या मतदारसंघामधनं मी पंधरा निवडणुका लढल्या आणि दुर्दैवाने एक निवडणूक हारलो. चौदा जागेवर निवडून देणाऱ्या या सगळ्या माझ्या भगिनी आहेत आणि मी या भगिनीला सगळ्यांना नमन कालच्या लोकसभेमध्ये माझा पराभव झाला. प्रत्येक बूथवर आठ दहा मतं जर वाढले असते तर माझ्यासारखा कार्यकर्ता परत लोकसभेत गेला असता आणि जिल्ह्यातही चित्र वेगळं राहिलं असतं. दुर्दैवानं माझा पराभव झाला. या राज्याचे नेते, आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला बोलवून घेतलं आणि सांगितलं की प्रतापराव, आता लोहा आणि कंधार विधानसभेची निवडणूक तुम्हाला, तुम्ही पुढे जा, निवडणूक लढा, तुम्ही लोहा कंधारमधनं जिंकून या आणि बाकीचं माझ्यावर सोडा. हा संदेश देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला दिला. माझी परवा दरेकर साहेबांच्या साक्षीनं देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट झाली आणि मला देवेंद्र फडणवीस साहेबांनी विचारलं की आता लोकसभा लढायची का विधानसभा लढायची? मी अतिशय नम्रपणाने सांगितलं की आपण आदेश द्या, तो आदेश मला मान्य नाही, पण एकदा कंधार आणि लोहामध्ये संधी मला मिळाली पाहिजे अशी अपेक्षा त्या ठिकाणी. आमच्या लाडक्या बहिणीच्या पैशाला विरोध कोणी केला? उद्धव ठाकरेच्या शिवसेनेने विरोध केला, शरद पवारांच्या राष्ट्रवादीने विरोध केला, राहुल गांधीच्या काँग्रेसने विरोध केला आणि सांगितलं की या बहिणीला दीड हजार रुपये द्यायचे नाही. कोर्टामध्ये गेले, कोर्टाने फेटाळलं. देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं, असे किती आले किती गेले तर मी ऐकणार नाही, माझ्या बहिणीला दीड हजार रुपये महिना दिल्याशिवाय मी जाणार नाही. ही भूमिका देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतली. एकनाथराव शिंदे साहेबांनी पाठिंबा दिला, अजितदादांनी पाठिंबा दिला. या सरकारमधला मोठा भाऊ म्हणून भारतीय जनता पक्ष काम करतोय. आता उद्या काय करतील तुम्ही एक अंदाज करा. सगळ्या भगिनींना माझा एक प्रश्न आहे, आज जे मंडळी तुम्हाला पैसे देऊ नका म्हणतात ती जर मंडळी चुकून सरकारमध्ये आली तर तुमचे पैसे मिळणार आहेत का? देणार आहेत का? काय म्हणतील? वरी मोदी साहेबांचं सरकार आहे, आमच्याजवळ पैसे नाही, आम्ही देऊ शकत नाही. ही जर योजना चालू ठेवायची असेल, तुम्हाला जर आजन्म दीड हजार रुपये, आता पुढे कालांतराने वाढतील, पण आजन्म दीड हजार रुपये जर चालू ठेवायचे असतील तर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादीचं सरकार आलं पाहिजे.
आज तुम्ही पन्नास टक्क्याचे हिस्सेकरी आहे. एवढ्या माझ्या सगळ्या बाहेर आणि मध्यवर्तीच्या भगिनीने जर ठरवलं तर या मतदारसंघामध्ये दुसऱ्या कोणत्याही पक्षाच्या उमेदवाराचं डिपॉझिट गेल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. म्हणून आपल्या योजनेला विरोध केल्याच्या पाठीमागे राहायचे का हे तुम्हाला ठरवायचं. एवढी मजबूत आपला मुलगा म्हणून, आपला भाऊ म्हणून, आपला भाचा म्हणून या भगिनी मला आशीर्वाद सातत्याने देत आलेल्या आहेत. आणि मला खात्री आहे की कोणी काही म्हटलं तर ह्या भगिनी कोणाचं ऐकणार नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात पुन्हा या ठिकाणी भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादीचं सरकार आलं पाहिजे, याच्यासाठी आपण सगळेजण मतदान करणार आहात. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, ही योजना चालू करण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेब भारतीय जनता पक्षाला मतदान कोण कोण करणार आहे, थोडस हात आपण एकदा उंच करून सांगा. लाजू नका, इथं लाजायचं नाही, सगळे भाऊ आहे, कोणी चिंता करायची गरज नाही. आता तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पाठीशी खंबीरपणानं आपल्या एका भावाच्या ज्या भावाने योजना चालू केली त्या भावाच्या पाठीशी खंबीरपणाने आशीर्वाद द्यावे आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ठिकाणी काम करण्याची संधी द्यावी एवढी आग्रहाची विनंती करतो. मी प्रत्यक्षात प्रत्येक गावामध्ये येऊन आपल्याला भेटतो आहे. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, देवा भाऊ देवा. हा देवा भाऊ चोवीस तास तुमच्यासाठी विचार करतो. असा आपला देवा भाऊ आहे. काय करता येईल माझ्या भगिनींसाठी? मला स्वतःच्या हक्काचे पैसे तिच्याकडे असले पाहिजे आणि म्हणून मग योजना निघाली माझी लाडकी बहीण योजना. आज राज्यातल्या जवळपास दोन ते अडीच कोटी महिलांना या योजनेचा लाभ होतोय. भारतीय जनता पार्टी, महायुतीचं सरकार कायम तुमच्या आणि माझ्याबद्दल विचार करणार आहे, बहिणींबद्दल विचार करणार. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लाडक्या बहिणींचा महासागर या ठिकाणी उसळला.
प्रतापराव त्या ठिकाणी लोकसभेला पराभव झाला, परंतु जनतेच्या मनामध्ये या नांदेडचा नेता म्हणून आज आपलीच प्रतिमा त्या ठिकाणी कायम आहे, ते लोकांच्या उत्साहावरून या ठिकाणी दिसत आहे. काही माणसं पदानी मोठी असतात, परंतु काही माणसं ही आपल्या कर्तृत्वानं, आपल्या कार्यानं मोठी असतात. आणि म्हणून प्रतापराव, आपण आपल्या कार्यानं नांदेडच्या जनतेच्या मनामध्ये मोठे आहात. कोणी आपल्याला त्या ठिकाणी जनतेच्या मनात पराभव करू शकत नाही. आज या ठिकाणी हा मेळावा संपन्न होतो. लाडक्या बहिणी हजारोच्या संख्येनं उपस्थित आहेत. आणि केलं संविधान लोक बदलायला निघालेली आहेत, घटना ही लोक बदलणार आहेत. त्यामुळे वेगवेगळ्या समाजाच्या मनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं वातावरण केलं आणि लोकसभेला आमची सत्ता आली, परंतु काही ठिकाणी त्या ठिकाणी अपयश आलं. आणि त्यानंतर असं यांनी स्वप्न पाहिलं होतं की या महाराष्ट्रात सुद्धा लोकसभेसारखं महाविकास आघाडीला यश मिळेल, परंतु आमच्या देवाभाऊंनी एकच त्या ठिकाणी शॉट दिला, माझ्या लाडक्या बहिणीने यांच्या तोंडचं पाणी पळवलं, आमचा आत्मविश्वास वाढवण्याचं काम केलं केलेलं आहे. आणि म्हणून त्यांचं टार्गेट देवेंद्र फडणवीस आहे. यांना त्या कारणानं देवेंद्र फडणवीसांना विलन करण्याचं काम करतात. जातीपातीमध्ये द्वेष निर्माण करून देवेंद्रजींना टार्गेट करण्याचं काम करतात. सगळ्याला जबाबदार देवेंद्रजी अशा प्रकारचं चित्र उभं करतात. माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे, जो देवाभाऊ आपल्यासाठी काम करतो त्याच्या मागे माझ्या बहिणीने ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. कुणाची हिंमत आपल्या सरकारकडं, आपल्या देवाभाऊकडे वाकड्या नजरेने पाहण्याची झाली नाही पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. प्रतापराव चिखलीकर साहेब, आपल्याला पराभव झाला म्हणून खचून जाण्याचं कारण नाही. देवाभाऊंची ताकद आपल्या पाठीशी आहे. पुन्हा एकदा फिनिक्स पक्षासारखं आज नांदेड जिल्हा आपल्या नेतृत्वाखाली आपण उभा करा. या माता भगिनींचा आशीर्वाद निश्चितपणे आपल्या पाठीशी आहे, हा विश्वास तुम्हाला देतो. आणि एवढ्या मोठ्या संख्येनं माझ्या भगिनी देवाभाऊंना आशीर्वाद देण्यासाठी, प्रतापरावांना आशीर्वाद देण्यासाठी, आमच्या महायुतीला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल आपल्याला लाख लाख धन्यवाद देतो.
प्रताप पाटील चिखलीकर, तुम आगे बढ़ो.